प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रामध्ये राज्य शिक्षण मंडळाने पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची केल्याच्या विरोधामध्ये राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं 5 जुलै रोजी सर्वपक्षीय मोर्चाची हाक दिली असून हा मोर्चा मुंबईत निघणार आहे. या मोर्चाला उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पाठिंबा जाहीर केल्यामुळे अर्थात महाराष्ट्रामध्ये या मोर्चाची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पाठोपाठ काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी सुद्धा या मोर्चाला आपला पाठिंबा दिल्याने या मोर्चाची व्याप्ती वाढलेली आहे. मित्रांनो, अशा ह्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेकडे सगळ्या राजकीय पक्षांचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. या 5 जुलैच्या मोर्चामध्ये, महामोर्चामध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं आंबेडकरी जनता सामील होणार का, ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले गेले आहे. अर्थात या महामोर्चामध्ये सामील होण्याच्या संदर्भात आपली भूमिका ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हे लवकरच जाहीर करतील हे अपेक्षित आहे. मित्रांनो, जर या महामोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीने ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्या रूपानं जर सामील झाले तर ह्या महामोर्चामध्ये आंबेडकरी जनता सामील होणार हे उघड आहे. आणि जर ह्या महामोर्चामध्ये आंबेडकरी जनता सामील झाली तर महाराष्ट्रामध्ये रिडल्सच्या नंतर सगळ्यात मोठा हा मोर्चा असणार आहे. रिडल्स इन हिंदुइझम ह्या बाबासाहेबांच्या पुस्तकाच्या संदर्भातला जो महामोर्चा काढण्यात आला होता आंबेडकरी जनतेच्या वतीनं, तो मोर्चा महाराष्ट्राच्या इतिहासामधला, महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक इतिहासामधला हे सर्वात मोठा विराट मोर्चा मानला जातो. जर 5 जुलैच्या हिंदी सक्ती विरोधी महामोर्चामध्ये आंबेडकरी जनता सामील झाली, हिंदी विरोधी सक्तीच्या विरोधातील या महामोर्चामध्ये जर आंबेडकरी जनता सामील झाली की रिडल्स सारखा विराट मोर्चा हा होईल यात काही शंका नाही आणि त्याची दखल महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासामध्ये घेतल्या जाईल.
मित्रांनो, हिंदी सक्तीच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रातलं राजकीय सामाजिक वातावरण ढवळून निघालेलं आहे. या पार्श्वभूमीवर सर्व विरोधी पक्ष एकवटलेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी एकवटलेले आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची भर पडल्यास सत्तारूढ पक्षांना हे प्रकरण प्रचंड जड जाणार हे उघड आहे. 5 जुलैच्या या महामोर्चाची जय्यत तयारी राज्याच्या कानाकोपऱ्यात होताना दिसून येत आहे. प्रकाशजी आंबेडकर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. जय भीम. क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.